बालमित्रांनो, आज आपण जो भाग शिकणार आहोत ना तो भाग दहावी पर्यंत तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे बरं का. उघडा पुस्तक. मग या पुस्तकावर page no पंधरावर आपण पाहत आहोत स्थानिक किंमत म्हणजे काय. आता स्थानिक किंमत कशाला म्हणायचं ते आपण शिकणार आहोत. हे मला सांगा, तुमच्या वर्गामध्ये जर एखादा नवीन विद्यार्थी आला तर तुम्ही त्याची ओळख करून घेतात की नाही? तुझं नाव काय, तू कुठं राहतोस, तू गेल्या वर्षी कोणत्या शाळेत होतास, या सगळे प्रश्न विचारतात का नाही? अगदी तसंच आता स्थानिक किंमत हा नवीन भाग आपल्याला शिकायला मिळणार आहे. याची पूर्ण माहिती तुम्ही आता करून घ्या. बघा बरं, आता काय आहे इथं इथं दिलेलं. दहा दहाचे किती गठ्ठे आहेत? एक, दोन, तीन, म्हणजे हे झाले तीस, म्हणजेच काय तीन दशक. हे किती झाले? तीन दशक. आणि सुटे आहेत एक, दोन, तीन, चार, पाच एकक, म्हणजे तीस आणि पाच पस्तीस. समजलं? मग आता मला सांगा मुलांनो, दशकमध्ये किती आहेत? तीन, म्हणजे तीन दशक म्हणजे दहा, वीस, तीस. तीन दशक म्हणजे झाले हे तीस. म्हणजेच या दशकमध्ये असलेल्या तीनची स्थानिक किंमत आहे तीस आणि एककमध्ये असलेल्या पाचची स्थानिक किंमत आहे फक्त पाच. कळालं? पुढचं पहा, अगदी सोपं आहे. आता इथं सुद्धा बघा किती आहेत हे? पाच दशक. पाच दशक म्हणजेच दहा दहाचे पाच गठ्ठे, म्हणजेच दशकाच्या पाचची स्थानिक किंमत आहे पन्नास. कळालं? एककमध्ये आहे शून्य, इथं काहीच नाही, म्हणून पाच दशक म्हणजे झाले पन्नास. समजलं? मग या दशकच्या पाचची स्थानिक किंमत किती? पन्नास. आता यामध्ये बघा किती दशक दिलेले आहेत. दहा दहाचे दोन गठ्ठे म्हणजे दशक झाले दोन. एकक किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा एकक. म्हणजेच या एककची स्थानिक किंमत तीच राहते सहा, पण दशकची स्थानिक किंमत किती राहणार? दहा दहाचे दोन गठ्ठे म्हणजे दशकची स्थानिक किंमत झाली वीस आणि एककची स्थानिक किंमत सहा. कळालं तुम्हाला? अगदी तसंच इथं सुद्धा आहे. आता मला सांगा, या उदाहरणात दशकच्या घरामध्ये दहा दहाचे किती गठ्ठे आहेत? एक, दोन, तीन, चार, म्हणजे हे झाले चार दशक. एकक किती आहे? दोन, म्हणून इथं येईल नुसतंच दोन.
म्हणजेच या दोनची स्थानिक किंमत राहील नुसती दोन, पण या चार दशक स्थानात असलेले जे चार आहे याची स्थानिक किंमत किती असेल? चाळीस. एकदम बरोबर आहे. किती छान रे, तुम्हाला एकदा सांगितलं की समजलं. आता इथं सुद्धा बघा, आता इथं काय दिलेलं आहे? दशकच्या घरामध्ये दहा दहाच्या तीन नोटा दिल्यात, म्हणजे किती दशक झाले हे? तीन दशक. आणि एक एक रुपयाचे चार कॉईन आहेत, म्हणजे एकक किती झाले? एकदम बरोबर आहे. मग या एककची स्थानिक किंमत किती राहील?
चाळीस.
एककची स्थानिक किंमत आणि दशकची स्थानिक किंमत दहा, वीस, तीस, म्हणजे तीन दशक म्हणजे किती रुपये?
चार. तीस रुपये.
तीस रुपये. म्हणजे या दशकच्या तीनची स्थानिक किंमत झाली तीस. समजलं?
हो.
बघा बरं, पान नंबर सोळावर आणखीन काही प्रश्न दिलेले आहेत आणि प्रत्येक संख्येला काही अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत तुम्हाला ओळखायची बरं का रे मुलांना. बघा बरं, आता पहिल्यांदा काय दिलंय? अठरा. आणि अठरामध्ये एक हे काय आहे? दशक. म्हणजे जे डावीकडं अंक असतो तो दशक आणि उजवीकडं जो असतो अंक तो एकक. मग आता अठरामध्ये दशक एक, तेवीसमध्ये दशक दोन, पासष्टमध्ये दशक सहा, बहात्तरमध्ये दशक सात, पन्नासमध्ये दशक पाच, चाळीसमध्ये दशक चार, अठ्ठ्याऐंशीमध्ये दशक किती सांगा बरं मग?
ऐंशी.
हो हो, म्हणजे किती दशक? संख्या कोणती? आठ. ह्या खाली अठ्ठ्याऐंशीमध्ये परत दशक किती? एकसष्टमध्ये दशक किती? सहा. बरोबर आहे. आता हे कळाले तुम्हाला दशक. दशक कळालं तर उरलेला असतंय एकक. आता तुम्ही सांगा की स्थानिक किंमत किती? अठरा. अठराच्या एकची स्थानिक किंमत एक तर दशक आहे म्हणून दहा. एक दशक म्हणजे दहा, दोन दशक म्हणजे वीस, सहा दशक म्हणजे साठ. कळालं सगळ्यांना? आता सांगा पाच दशक म्हणजे किती?
पन्नास.
चार दशक म्हणजे किती? आठ दशक म्हणजे किती?
ऐंशी.
सहा दशक म्हणजे किती?
साठ.
साठ. बरोबर आहे. आता हे जसे उत्तर आले तसे आता मिक्स दिलेले आहेत. एकची स्थानिक किंमत दहा आहे कारण एक दशक आहे, कारण एक दशकच्या घरात आहे. पुन्हा या तीनची स्थानिक किंमत किती आहे नुसती? तीनची स्थानिक किंमत एककच्या घरात असेल तर तीनची स्थानिक किंमत तीनच, कारण तीन एककच्या घरात आहे. आता इथं पासष्ट मधल्या पाच ची स्थानिक किंमत मला दोन्ही सांगा. इथं सहाची स्थानिक किंमत किती? साठ, कारण सहा हे दशकच्या घरात आहे. आणि पाचची स्थानिक किंमत किती?
पाचच, कारण पाच हे एककच्या घरात आहे. इकडं कारण पण लिहिले बरं का, कोणत्या घरात आहे तेवढंच लिहायचं इथं फक्त, कारण डॅश डॅश अंक एककच्या घरात आहे, कारण डॅश डॅश अंक दशकच्या घरात आहे, एवढंच लिहायचं इकडं सगळं. आता इथं बहात्तर, सातची स्थानिक किंमत किती?
सात.
सत्तर. का बरं? कारण सात हे दशकच्या घरात आहे. तसंच शून्याची स्थानिक किंमत किती?
शून्य.
कारण शून्य एककच्या घरात आहे. इथं लिहायचं कारण शून्य एककच्या घरात आहे. आता इकडं परत दिले चारची स्थानिक किंमत किती?
चाळीस.
चाळीस. कारण काय? कारण चार हे दशकच्या घरात आहे. संपलं. आठची स्थानिक किंमत किती?
ऐंशी.
ऐंशी, कारण आठ हे दशकच्या घरात आहे. आता त्याच अठ्ठ्याऐंशी मधल्या आठची स्थानिक किंमत किती अधोरेखित केलेली आहे? आठच, कारण आठ हे एककच्या घरात आहे. आणि शेवटचं एकसष्ट मधल्या सहाची स्थानिक किंमत किती?
साठ.
कारण सहा हे दशकच्या घरात आहे. किती सोपं होतं रे मुलांनो. आता खाली दिलेल्या संख्यांतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत लिहा बरं. आता इथं एक गणित सोडून दाखवले बरं का त्यांनी. बावीस, बावीस मधला दशक मधला दोन म्हणजेच वीस, वीस आणि दोन बावीस. आता अडोतीस म्हणजे किती?
तीस आणि आठ.
बरोबर आहे, तीस आणि आठ अडोतीस. एक्केचाळीस म्हणजे किती?
चाळीस आणि एक.
चाळीस आणि एक. साठ म्हणजे इथं नुसतं साठ आणि शून्य. आणि शेवटी काय दिले? पंच्याण्णव म्हणजे किती आणि किती?
नव्वद आणि पाच.
नव्वद आणि पाच. हे समजलं बालमित्रांनो? मग हे समजलं असेल तर अशा प्रकारचे शंभर गणितांचा तुम्ही सराव करा बरं. आता ह्या जशा संख्या दिल्यात ना तसंच एकसष्टच्या खाली अजून कोणती तरी संख्या घ्या. अशा वेगवेगळ्या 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 संख्या घ्या हा मनाने आणि अधोरेखित करून त्याच्या पुढं हे कारण आणि त्याची स्थानिक किंमत लिहा. लिहिता येईल ना तुम्हाला?
हो.
प्रश्नही तुम्हीच घ्या आणि उत्तरही तुम्हीच लिहा. Thank you.